नमस्कार मित्रांनो, देव माणूस मधला अध्याय 13 नोव्हेंबर भागामध्ये गोपाळ ठरवतो बॉडीची विल्हेवाट तर आजच लावणार आणि ते पण रात्री, मग घरात माणसं असू दे नाहीतर अंगणात. आता ठरल्याप्रमाणे आपण गाव जेवण ठेवलेलं असतं आणि त्याचबरोबर देवाची स्थापनाही करायची असते, म्हणून सगळे गावकरी आपणच्या घरी पोहोचतात. फुलाबाई, रंजी, लाली मस्त साडी नेसतात. आप्पांचा तर वेगळाच थाट असतो. पण फुलाबाई म्हणते, कसला तरी वास येतोय ना? आता रंजी पण वास घेते आणि म्हणते, वय व फुलाताई, पण एवढा घाण वास कसला येतोय? हे सगळं आप्पा ऐकत असतात आणि मनात म्हणतात, हळूहळू बॉडीचा वास यायला लागलाय, म्हणजे गोपाळ बरोबर बोलत होता. त्या बॉडीची विल्हेवाट आजच रातच्याला लावा लागणार, पण कशी? आता तर सगळे गावकरी जमा व्हायला लागलेत. गोपाळ काय चान्स सोडत नाही आणि आर्याला पण बोलवतो. गोपाळने दिलेली साडी नेसून आर्या तयार असते. जामकर म्हणतात, कुठं निघालात? निघालात कुठं? आर्या म्हणते, दादा ते गोपाळजी ना, त्यांच्या घरी मूर्तीची स्थापना आहे. जामकर म्हणतात, मूर्ती मूर्ती नाही आहे ती, दगड आहे तो दगड. आर्या म्हणते, दादा अरे हे काय बोलतोस तू? जामकर म्हणतात, मी बोलतो तेच खरं आहे. आम्ही गेलो होतो तपासासाठी आणि खड्डा पण खाणला, पण त्यामध्ये दगड निघाला, ती हीच मूर्ती. पण मी सांगतो ना, तिथे बॉडी होती. आर्या म्हणते, तुला असं म्हणायचं का, माधुरीची बॉडी तिथे? जामकर म्हणतात, होती, कारण त्या खड्ड्यामधून वास येत होता, म्हणजे तिथे नक्कीच माधुरीची बॉडी होती आणि ती गायब करण्यात आली. आर्या म्हणते, दादा कोण करेल असं? जामकर म्हणतात, दोन बायकाचे देशमुख, त्यांचा तो टेलर नावाचा गोपाळ. ती म्हणते, दादा अरे हे काय बोलतोस, गोपाळजी किती चांगले आहेत. जामकर म्हणतात, चांगला ह्या जगामध्ये कुणीच चांगलं नसतं, प्रत्येकजण आपल्या सोयीने चांगला वागत असतो आणि मला खात्री आहे हे काम त्या दोघांचंच आहे. झुंजार पत्रकाराचा कॅमेरामन अभिताभ आता हे पण न्यूज करण्यासाठी आपणच्या घरी पोहोचतात. आता अभिताभला खूप वास येत असतो आणि तो कुठून येतो हे कॅमेरा घेऊन तो सगळीकडे शोधतो आणि त्या दिशेने जाऊन तो नेमकी शटर उघडतो. त्याच्या आतला चारा उचलतो, त्याखाली माधुरीची बॉडी दिसते. आता अभिताभ ओरडून तिथेच बेशुद्ध पडतो. इकडे झुंजार पत्रकार अभिताभला सगळीकडे शोधत असतो आणि म्हणतो, हा गेला तरी कुठं? गोपाळ बाहेर जायला लागतो. तेवढ्यात लाली म्हणते, अहो. गोपाळ म्हणतो, काय? ती म्हणते, तुम्ही खरंच लई हुशार आहे. गोपाळ म्हणतो, ते कसं? ती म्हणते, हे सगळं करताना तुम्हाला लई त्रास झाला असेल नाही? हे ऐकून गोपाळचे होशच उडतात आणि तू विचारतो, कसला त्रास आणि काय केलं मी? लाली म्हणते, मी काय म्हणते ना ते तुम्हाला बरोबर समजतंय. आता लाली मात्र गोपाळला चांगलीच कैचीत पकडते. तुम्हाला काय वाटतं, या लालीने गोपाळची जिरवलीच पाहिजे का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.